बघा, आज आपण शेंगदाण्याची आमटी, झटपटीत अशी शेंगदाण्याची आमटी, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये आमटीला काय नसेल तर आपल्या घरामध्ये शेंगदाणे असतात, तर त्याचं आपण असं मोठं थोडंसं कूट करून घ्यायचं. मी इथं एक छोटी वाटी कूट करून घेतलं आहे आणि हे दोन कांदे मी चिरून घातलेत आणि ते आता भाजते छान ब्राऊन होई होईपर्यंत. हे बघा, त्याच्यात मी आता तिखट ॲड करते. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही तिखट टाकू शकता. हे बघा, मी इथं दोन चमचे टाकलेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाका. हे बघा, मी फुल गॅस केला आहे. ह्याच्यात आता पाणी ओतायचं एक ग्लास. हे बघा, हा ग्लास मी पाणी ओतते. आता ह्याला छानशी उकळी येऊन द्यायची. चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, अर्धा चमचा मीठ टाकलं आहे मी. तुम्ही त्याच्यात चवीनुसार मीठ टाकू शकता. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा सुद्धा टाकू शकता. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे कूट आहे ते सगळं ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ह्याला बारीक गॅसवरती एक पाच मिनटं उकळून द्यायचं. हे बघा, ह्याला छानशी उकळी आले. आता मी ह्याच्यामध्ये जे मी कूट घेतलेलं बारीक करून ते कूट सगळं घालते. हे बघा, आणि ते हलवायचं. हे बघा, आणि छानसं आता एक पाच मिनटं झाकून ठेवायचं अर्ध्या गॅसवरती. हे बघा, मी ह्याच्यात आता कोथिंबीर घालते. हे आता मी झाकून ठेवणार. हे बघा, आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आता हे मी सर्व करते.
हे बघा, आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. तुम्हाला झटपट आमटी करायची असेल किंवा ह्याची सुकी भाजीसुद्धा बनवता येते, तर तुमच्याकडे अवेलेबल घरामध्ये काय मटेरियल नसेल तर तुम्ही फक्त दोन कांदा चिरून आणि शेंगदाण्याच्या कुटापासून ही छानशी आमटी तुम्ही तयार करू शकता. खूप छान अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलासुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.